न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
श्रीनिवास रेणुकदास आज दिनांकमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज एका वेगळ्या विषयाला घेऊन या ठिकाणी आपण आज प्रेक्षकांच्या समोर आलो आहोत. काल मुंबई येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्याचबरोबर अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अकोले तालुक्यातील काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलाय. या निमित्तानं आज या प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत, जे की माजी आमदार आणि माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचे खंदे समर्थक समजले जाणारे कविराज भांगरे आणि अन्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलाय. त्यामुळे तालुक्यामध्ये एकच खळबळ काल उडाली होती. अचानक हे प्रवेश झाल्याने संपूर्ण राजकीय वर्तुळामध्ये विविध उलटसुलट चर्चेला सुरुवात झाली होती. परंतु त्यानंतर आज मुंबईहून या ठिकाणी परतलेले कार्यकर्ते कविराज भांगरे, त्याचबरोबर डोळस आणि अन्य कार्यकर्ते या ठिकाणी आज आपल्या सोबत चर्चेला आहेत. तर कविराज भांगरे आपल्या सोबत आहेत. नमस्कार कविराज भांगरे, काय सांगाल, काल तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अचानक प्रवेश केला, काय सांगाल?
अचानक असं काही नाही, म्हणजे लोकांच्या दृष्टीनं जरी तो अचानक असेल, परंतु बऱ्याच दिवसापासून अकोले तालुक्यातील अनेक तरुण कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेता आणि राजकीयदृष्ट्या विचार करता अकोले तालुक्याचा गेल्या 6 वर्षामध्ये झालेला जो विकास आहे तो विकास बघता आणि तालुक्याचा भविष्यकाळ बघता, कार्यकर्त्यांचा भविष्यकाळ बघता तो निर्णय घ्यावासा वाटला, म्हणून काल आम्ही अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
त्यानंतर बघा की गेल्या काही वर्षांपासून आम्ही तुम्हाला मधुकरराव पिचड असतील किंवा वैभवराव पिचड यांच्या बरोबर या ठिकाणी राजकीय काम करत असताना तुम्हाला पाहिलेलं आहे. गेल्या काही वर्षांपासून तुम्ही त्यांच्या सोबत आहात, परंतु अचानक असा निर्णय का घ्यावा वाटला की त्यांना तुम्हाला सोडावं वाटलं? नेमकं काय असं झालं की बुवा तुम्हाला या ठिकाणी त्यांना सोडावं वाटलं?
तसं गेली 25 वर्षापासून मी सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय. संपूर्ण अकोले तालुक्यातील जनतेला हे परिचित आहे. परंतु हे काम करीत असताना काळानुसार जे जे काही बदल होत गेले त्यामध्ये म्हणजे पिचड कुटुंबाचं झालेलं पक्षांतर असेल किंवा इतर अनेक बदल असतील, सत्ता जाणं येणे या सगळ्या गोष्टी असतील. एक प्रेमभावनेनं आत्तापर्यंत आम्ही निष्ठेने त्यांच्याबरोबरच होतो. परंतु काही कालावधीनंतर अकोले तालुक्यात माझ्याबरोबर काम करणारे, म्हणजे जवळजवळ प्रत्येक गावातले अनेक बूथवर काम करणारे, ग्राउंड लेवलवर काम करणारे अनेक कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यांच्या भावना बघता कार्यकर्त्यांची कुठेतरी अवहेलना होती की काय असं लक्षात येत होतं. आणि बऱ्याच कार्यकर्त्यांचे कायम फोन यायचे, कुठल्याही गोष्टीला कामांना अडचणी किंवा गावातील कामं करायला अडचणी, अशा पद्धतीच्या अनेक अडचणी असायच्या. कार्यकर्ता हा असा असतो की त्याला जर त्या गावाला किंवा त्याच्या गावातील कार्यकर्त्यांना, समाजाला जर न्याय देता आला नाही तर तो कार्यकर्ता उद्विग्न होतो किंवा तो थांबतो. आणि मग या कार्यकर्त्यांच्या भावनेला कुठेतरी वाट करून द्यावी या हेतून अकोले तालुक्याचे विद्यमान आमदार, कार्यसम्राट आमदार किरणजी लहामटे साहेब यांच्या जरी आम्ही विरोधात होतो अगोदर, परंतु विरोधात जरी असलो तरी दोन्ही बाजू माणसानं बघितल्या पाहिजेत. एका बाजूने जर विकासाचा त्यांचा वेग जर बघितला तर तो खूप चांगला आहे असं आम्हाला दिसलं. आणि त्यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये फार काही निधी या ठिकाणी आणला गेला आणि मोठ्या प्रमाणामध्ये कामं झाली. आणि तरुणांना सुद्धा असं वाटलं की हे नेतृत्व अकोले तालुक्याच्या दृष्टीनं, अकोले तालुक्याच्या हिताच्या दृष्टीने विचार करते, त्यांचा विकास आम्हाला भावल्यामुळे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
तुम्ही असं म्हणताय की डॉक्टर किरण लहामटे यांनी जी काही विकास कामं 6 वर्षामध्ये जी केली त्याला तुम्ही खऱ्या अर्थाने प्रभावित झाला नाही, तुम्ही या ठिकाणी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. परंतु गेल्या काही कालखंडामध्ये आपण जर बघितली, तुमची काही भाषणं जर आपण समजा ऐकली आपण, तर त्यावेळेस तुम्ही अगदी प्रखर टीका डॉक्टर किरण लहामटे यांच्यावर करत होतात. मात्र मग असा काय चमत्कार झाला की जे की तुम्हाला डॉक्टर किरण लहामटे यांचा विकास अगदी खूप त्याचे तुम्ही प्रभावित झालात?
हे बघा, राजकारण समाजकारणामध्ये आपण ज्या ठिकाणी आहोत, ज्या भूमिकेत आहोत, ती भूमिका स्पष्टपणे मांडणं हे कार्यकर्त्याचं खरं उद्दिष्ट असतं. आणि ती भूमिका जर तुम्ही स्पष्टपणे मांडली नाही तर तुम्ही कार्यकर्ता म्हणून निर्माणच होत नाही. मी ज्या पक्षात होतो त्या पक्षाची भूमिका प्रखरपणे मांडणं हे माझं कर्तव्य होतं आणि मी ते मांडत होतो. उद्या किरण लहामटे साहेबांबरोबर जेव्हा म्हणजे माझा काल प्रवेश झालाय, या पुढच्या कालखंडामध्ये त्यांच्या काही विकासात्मक ज्या बाबी आहेत त्या बाबी मी जनतेसमोर त्याच पद्धतीने प्रखरपणे मांडण्याचा प्रयत्न करणार.
त्यानंतर तुम्ही मगाशी असा एक तुमच्या बोलताना एक शब्द आला की कार्यकर्त्यांची अवहेलना होत होती, कार्यकर्त्यांची कामं होत होत नव्हती. असे नेमकी काय कार्यकर्त्यांची अवहेलना होत होती किंवा काय कामं होत नव्हती ते काय सांगाल?
तर ह्या गोष्टी सगळ्याच गोष्टी आज बोलण्यासारख्या नाही आहेत. भविष्य काळामध्ये निश्चितच मी या गोष्टींबद्दल बोलत.
त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की कुठलाही राजकीय प्रवेश ज्यावेळेस आपला होत असतो, ह्या पक्षातून दुसऱ्या पक्षात आपण जात असतो किंवा एक नेतृत्व बदलून आपण दुसरं नेतृत्व जेव्हा घेत असतो तर त्यावेळेस काही संकल्प घेऊन आपण त्या ठिकाणी जात असतो किंवा काही विशेष गोष्टी घेऊन त्या ठिकाणी जात असतो. असे काही संकल्प मनामध्ये तुमच्या होते की बुवा जे ते संकल्प घेऊन तुम्ही त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला?
निश्चितच बाकीचं जास्त म्हणजे संपूर्ण तालुक्याविषयी बोलण्यापेक्षा मी एक गोष्ट तुम्हाला निश्चित सांगेल का मी मनोरपूर गावचा रहिवासी आहे आणि माझ्याच गावात जर मी बघितलं तर खरोखर रस्ते असतील किंवा इतर काही कामं असतील, बरेचसे कामं प्रलंबित आहेत. आणि ती खतखत कार्यकर्ता म्हणून त्या गावात वावरत असताना जरी सगळं गाव नाही म्हणलं, परंतु जे मोजके 4-10 लोक समजदार लोक आहेत ते बोलतात हे काम होत नाही, ते काम राहिले, हा रस्ता चांगला नाही. ही खतखत सगळ्याच कार्यकर्ते म्हणजे बऱ्याचशा कार्यकर्त्यांचे असे फोन, मी सक्रिय कार्यकर्ता आहे समाजसेवेमध्ये, गावागावात काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता माझ्याकडे थोडंसं वेगळ्या दृष्टिकोनातून बघतो आणि ते फोन करून हे काम आमचं असं आहे, ते काम तसं आहे, परंतु ते कामं करण्याला सोर्स कुठं दिसत नव्हता.
म्हणजे अवहेलना म्हणजे कामं न होणे हीच अवहेलना, बाकी दुसरा काही विषय नाही. परंतु मग जनतेची कामं व्हावीत ही खरी कार्यकर्त्याची पहिली भूमिका असावी लागते आणि ती पार पाडायचं काम भविष्य काळामध्ये लहामटे साहेबांच्या माध्यमातून होईल असं वाटलं, म्हणून हा निर्णय घेतला.
त्यानंतर तुम्ही मगाशी असं म्हटले की वैभवराव पिचड यांच्यासोबत काम करत असताना त्यांचं पक्षांतर असेल म्हणा किंवा अनेक ज्या काही गोष्टी असतील, अशा काही गोष्टी घडल्यात असं तुम्ही मगाशी म्हणालात. नेमकं काय घडलंय असं नेमकी की पक्षांतरामुळं खऱ्या अर्थानं वैभवराव पिचड असतील, मधुकरराव पिचड असतील यांना त्याचा फटका बसलाय का असं तुम्हाला वाटतं
नाही, आता मी त्यांचा पक्ष सोडून मी अधिकृतपणे काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या उपस्थितीत आणि लहामटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काल राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे आता त्या गोष्टींवर मी बोलण्यात काही अर्थ नाही.
का? हे होते कविराज भांगरे. त्यांनी सांगितलं की येणाऱ्या कालखंडामध्ये जी काही घुसमट त्या पक्षामध्ये होत होती की अवहेलना कार्यकर्त्यांची होत होती, आत्ताच सगळं बोलणं उचित नाही, भविष्यकाळामध्ये या संदर्भानं आपण स्पष्टपणे भूमिका घेऊ अशी रास्त भूमिका या ठिकाणी कविराज भांगरे यांनी मांडली. त्यांच्यासोबत डोळस सुद्धा हे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. या दोघांचाही मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर आज त्यांची पहिली प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी मिळाली, त्याबद्दल मी त्या दोघांचाही या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये कविराज भांगरे कशा दिशेने काम करतील किंवा डॉक्टर किरण लहामटे यांच्या नेतृत्वाचा कशा अर्थाने ते का उपयोग करून घेतील, गावात त्यांच्या मनोहरपूर गावात त्यांनी सांगितले का काही रस्त्यांची कामं होत नाहीये, त्या कामांसाठी त्यांचा उपयोग किती या ठिकाणी त्यांना होईल हे खऱ्या अर्थाने येणारा भविष्यकाळच ठरवेल. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदासह कॅमेरामॅन आकाश भालेराव.